आज आपल्यासमोर गौळण सादर करीत आहे. गौळण आवडल्यास शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन भजन गौळणी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर माझ्या ज्योती देववारी भक्तिगीत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग गौळणीला सुरुवात करूया. पदर फाटला कसा, आंबाळा सुटला कसा, पदर फाटला कसा, आंबाळा सुटला कसा, ग तुझ्या दुधाचा, ग तुझ्या दुधाचा, ग तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, पदर फाटला कसा, आंबाळा सुटला कसा, पदर फाटला कसा, आंबाळा सुटला कसा, ग तुझ्या दुधाचा, ग तुझ्या दुधाचा, ग तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा. कुंभाराने तो नक्षीदार घडविला, किती कष्टानी होता ग मळविला, किती कष्टानी होता ग मळविला. कुंभाराने तो नक्षीदार घडविला, कुंभाराने तो नक्षीदार घडविला, किती कष्टानी होता ग मळविला, किती कष्टानी होता ग मळविला. कोण भेटला कसा, तुला झटला कसा, कोण भेटला कसा, तुला झटला कसा, ग तुझ्या दुधाचा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, पदर फाटला कसा, अंबाळा सुटला कसा, पदर फाटला कसा, अंबाळा सुटला कसा, तुझ्या दुधाचा, ग तुझ्या दुधाचा, ग तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा. तुला छेडाया कोण गडे दजला ग, जरीचा शालू तुझा कसा भिजला ग, जरीचा शालू तुझा कसा भिजला ग. तुला छेडाया कोण गडे दजला ग, जरीचा शालू तुझा कसा भिजला ग, जरीचा शालू तुझा कसा भिजला ग. डाव टाकला कसा, माल लुटला कसा, डाव टाकला कसा, माल लुटला कसा, ग तुझ्या दुधाचा, ग तुझ्या दुधाचा, ग तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा.
अबोला धरुणी वेड्याशी बावरू नको, वे बबुला धरुणी वेड्याशी बावरू नको, तू मनातल्या मनातशी घाबरू नको, तू मनातल्या मनातशी घाबरू नको. सळ्या गोकुळी असा बोबाटा उठला कसा, साऱ्या गोकुळी असा बोबाटा उठला कसा, ग तुझ्या दुधाचा ग तुझ्या दुधाचा माठ सांग फुटल कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटल कसा, पदर फाटला कसा अंबाडा सुटला कसा, पदर फाटला कसा अंबाडा सुटला कसा, ग तुझ्या दुधाचा ग तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माठ सांग फुटला कसा. धन्यवाद.